ही जी कढी बनवतोय अगदी 5च मिनिटात बनवून तयार होते. आपण कढीचे वेगवेगळे प्रकार पाहिलेले आहेत, राजस्थानी, गुजराती, महाराष्ट्रीयन, पण ही माझ्या पद्धतीने केलेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण झटपट होणारी कढी पाहणार आहोत. कमी साहित्यामध्ये, कमी वेळेमध्ये, चवीला एकच नंबर, एकदम भन्नाट लागणारी अशी ही कढी आपण बनवत आहोत. अतिशय चवीला मस्त लागते, नक्की बनवून पहा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे रेसिपी करण्यासाठी आपण काही साहित्य घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये खोबरं घेतलेलं आहे बारीक चिरून, तुम्ही खिसून देखील घेऊ शकता. सुकं खोबरं आहे. 8 ते 10 हिरव्या मिरच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 2 इंच आलं बारीक चिरून घेतलेलं आहे. मूठभर कोथिंबीर आणि एक कुडी लसणाची सोलून घेतलेली आहे. आपण हे सर्व साहित्य आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जे सर्व साहित्य आपण घेतलेलं आहे ते घालणार आहोत. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर गार्निशिंगसाठी तुम्ही बाजूला ठेवू शकता वरून घालण्यासाठी, पण मी सर्व कोथिंबीर याच्यामध्ये घातलेली आहे. याच्यामुळे याला चव एकदम भन्नाट येते. आता या वाटणामध्ये आपण थोडंसं पाणी घालून हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे. ही एकदम झटपट होणारी कढी आहे. आता हे सर्व वाटण एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दही घालणार आहोत. आपण याच्यामध्ये दह्यापासून कढी बनवणार आहोत. तुमच्याकडे जर ताक असेल तर तुम्ही ते ताक घेतलं तरी देखील चालेल. सर्व वाटण आपण या बाउलमध्ये काढलेलं आहे. आता मिक्सरचं भांडं आपण आहे त्याच्यामध्येच एक वाटी भरून दही घालणार आहोत. हे दही घरी बनवलेलं आहे, आपण पाहू शकता. त्याच्यामध्ये आता दही घातल्यानंतर 2 चमचे आपण बेसन पीठ घालणार आहोत. इथं आपण मोठा बाउल भरून दही घेतलेला आहे म्हणून 2 चमचे बेसन पीठ वापरलेलं आहे. एक बाउल जर असेल म्हणजे एक वाटी भरून जर आपण दही घेतलं असेल आपली नॉर्मल वाटी, तर आपण एका वाटीसाठी 1 चमचा बेसन पीठ वापरायचं आहे. त्याच्यामध्ये आपण अर्धा कप पाणी वापरलेलं आहे. पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता, पण थोड्या पाण्यात हे मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अगदी 1 ते 2 पल्समध्ये फिरवून घ्यायचं आहे, खूप वेळ फिरवायचं नाही आहे. तर हे छान असं मिक्स होतं. हे अगदी झटपट मिक्स होतं, अर्ध्या सेकंदामध्ये हे छान आपलं रेडी होतं. हे मिश्रण जास्त असं फेटावं लागत नाही म्हणून आपण त्याच मिक्सरमध्ये हे थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. आता या मिश्रणामध्ये 1 वाटी आपण पाणी घालणार आहोत. अजून आपल्याला पाणी ॲड करायचं आहे, पण आपण ते नंतर करणार आहोत. आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2-3 चमचे आपण तेल घातलेलं आहे. आवडीप्रमाणे तेल कमी किंवा जास्त करू शकता. अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण जिरं घालणार आहोत. जिरं मोहरी छान तडतडल्याशिवाय बाकीचं साहित्य घालणार नाही आहोत. मोहरी जास्त करपूही द्यायची नाही आहे, नाहीतर याला मग कढीला कडवटसर अशी चव येते.
आता हे छान तडतडलेलं आहे. आता बाकीचं साहित्य घालूयात. त्याच्यामध्ये कढीपत्त्याची 10 ते 12 पानं घातलेली आहेत, ती छान आपण परतून घेणार आहोत. थोडंसं हिंग घातलेलं आहे, पाव चमचा. आवडीप्रमाणे तुम्ही इथे हिंगाचा कमी किंवा जास्त वापर करू शकता, पण पाव चमचा पुरेसं होतं. आता त्याच्यामध्ये जे वाटण केलेलं आहे आपण ते घातलेलं आहे. वाटण घातल्यानंतर ते छान असं परतून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर फोडणीसाठी तुपाचा वापर देखील तुम्ही करू शकता, पण इथे मी तेलाचा वापर केलेला आहे किंवा दोन्ही अर्ध अर्ध वापरलं तरी चालेल. हे छान परतून घेऊयात. हे परतून झालं की बाकीचं साहित्य त्याच्यामध्ये ॲड करूयात. आता याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. मीठ घातलं की ह्याच्यामध्ये अर्धा चमचा आपण हळद घातलेली आहे. हे सर्व छान मिक्स करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर हळद तुम्ही दह्यामध्ये घातली तरी देखील चालेल. तर हे छान मिक्स झाल्यानंतर आपण जे बॅटर रेडी केलेलं आहे दह्याचं ते आपण घालणार आहोत. आता या मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण 1 वाटी आणखी पाणी घातलेलं आहे. ज्या वाटीने दही घेतलेलं आहे त्या वाटीने एकूण आपण 2.5 वाट्या पाणी वापरणार आहोत. पण तुम्हाला जर जास्त पातळ कढी आवडत असेल तर तुम्ही जास्त पाण्याचा वापर आवडीप्रमाणे इथं करू शकता. आता हे छान मिक्स करून घेऊयात. आपण पाहू शकता आपली कढी खूप मस्त दिसतीये. तर याच्यामध्ये तुम्हाला जर हळद जास्त वापरायची असेल तर वापरू देखील शकता. आता हे छान मिक्स करून घेऊयात आणि या कढीला छान अशी उकळी आली की आपण हा गॅस बंद करणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर वरून चिरून घातली तरी देखील चालते. आता आपली कढी आपल्याला उकळून घ्यायची आहे थोडी. त्याच्या आधी आपण 1 चमचाभर साखर याच्यामध्ये घालणार आहोत आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. आता या कढीला उकळी आली की आपण गॅस बंद करणार आहोत. ही कढी एकच नंबर लागते. गॅसची फ्लेम हाय फ्लेमवरती आता करणार आहोत. पटकन शिजून होते आणि चवीला तर एकदम भन्नाट लागते. अगदी 2च मिनिटात आपण पाहू शकता या कढीला उकळी यायला लागलेली आहे. उकळी आली की आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. या स्टीमवरती आपली कढी मस्त होते. अगदी 5 ते 7 मिनिटात ही आपली कढी बनवून होते. चवीला एकच नंबर लागते, एकदम भन्नाट लागते. दुपारच्या जेवणामध्ये ही कढी तुम्ही गरमागरम भातासोबत, भात, भाकरी, चपाती कशासोबतही खाऊ शकता. मस्त लागते. आणि याच्यासोबत तुम्ही मस्त अशी भजी जर केली तर ती देखील तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. आता पाहू शकता आपली कढी मस्त अशी रेडी झालेली आहे, त्याला उकळी आलेली आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून किंवा तुम्ही अशीच गरमागरम लगेच सर्व करू शकता. आता आपण ही काढून घेऊयात आणि आपण पाहू शकता मस्त अशी कढी झालेली आहे. अगदी 5च मिनिटात तयार होते. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा, तुम्हाला सगळ्यांना ही प्रचंड आवडेल. लहान मुलांना देखील ही कढी प्रचंड आवडते. लहान मुलं खाणार असतील तर याच्यामध्ये मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त इथे करू शकता.
मस्त झालेली आहे. आपण पाहू शकता रंग सुरेख आलेला आहे. चवीला पण एकच नंबर लागते, एकदम भन्नाट लागते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा, नक्की कमेंट करा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारची कढी आवडते ते देखील सांगा. म्हणजे महाराष्ट्राची कढी, गुजराती किंवा बाकीच्या ठिकाणीही देखील कढी करतात, पण वेगवेगळ्या पद्धतीने करतात. तर तुम्हाला कोणत्या पद्धतीची कढी आवडते तर तुमची रेसिपी देखील तुम्ही इथे कमेंटमध्ये शेअर करा. तर आजची रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये आपल्या रेसिपी शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि या रेसिपीमध्ये तुम्ही आणखी काय घालता ते देखील तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा. याच्यामध्ये आवडीप्रमाणे तुम्ही मेथ्या देखील वापरू शकता किंवा वेगळ्या पद्धतीने तुम्ही करू शकता. ही माझ्या पद्धतीने कशी करते ती दाखवलेली आहे. अतिशय झटपट 2च मिनिटात होणारी ही कढी आहे. तर आजची रेसिपी आवडल्यास नक्की फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये तुम्ही नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.